दोनच तुतू गावलेले, पण हे कच्चे आहेत अजून, त्यामुळे आंबट लागतात. तर आता आपला काम झाला शेणी गोळा करूचा. दोन तीन शेणी गावले तर तो बस झालो. केमिकल वापरण्यापेक्षा ह्या वापरलेला बरा असा माका वाटतं, तर त्यामुळे मी शेणी लावून बघूया होतला. आणि या बागेतच आम्ही ह्यो भुई चाफो लायलेलो बघू शकताय तुम्ही पण खाऊ का, मस्त झाले शाक. नमस्कार मंडळी, मी कुणाल सावंत, Swargatlo Kokan या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करतोय. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असलास तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडची बेल आयकॉन दाबा, ज्यामुळे तुमका असेच नवनवीन कोकणातले ब्लॉग्स बघू गावतले. तर आज कौन बनवले ना फणसाची शाक म्हणजेच फणसाची भाजी बनवली ना, तर त्यासाठी मी आता इलाय आमच्या घराच्याच समोर ह्या चांदोडाचं झाड आहे, तर चांदोडाचे खोले काढतले म्हणजे चांदोडाचं चांदोडाची पानं काढतले आणि त्याच्यामध्ये आपणाक खावचा म्हणजेच कसा ताटा वगैरे घासूची घासूचं टेन्शन नाही, त्यामुळे ह्याच्यात तीन चार पानं काढतोय चांदोडाची पानं. आताच इलय घराकडे आणि कौन बनवून ठेवले आणि शाक, त्यामुळे म्हटलं शाक खाऊया आता. हल्ली बिझी होतंय जरा, तर त्यामुळे ब्लॉग बनवू गावक नाही, त्यामुळेच मग दोन दिवसात ना एकदा जे शूट केलेले व्हिडिओज होते तर तेच अपलोड केले. चार पानं बस झाली, काका पण घरात नाही हा, तर त्यामुळे बस झाली माझ्यापुरती. आणि कौक आणि करण आजारी असल्यामुळे झोपलो हा. आणि मगाशी वायचो पाऊस पडून गेलो, त्यामुळे जरा थंड वाटता, नाहीतर गरम भरपूर होता. आता जवळपास पंधरा एक दिवस होत दिले मुंबईसारख्या गरम होता, त्यामुळे खूप बेकार वाटता. पण आमच्या घरासमोर कसे घराच्या बाजूक सगळीकडे झाडं आहेत, तर त्यामुळे जरा थोडाफार बरं वाटतं, म्हणजेच इतरांपेक्षा तरी आमका थंड वाटतं. चला आता आपण शाक खाऊया. तर ह्या पान स्वच्छ धुवून घेतलंय, आता आपण ही शाक खाऊया. ह्या मोठ्या टोपात शाक बनवलेली आहे आणि ही पिवळी शाक बनवलेली आहे, तिखट पण आपण बनवू शकतो, तांबडी ती मस्त लागता. आता मी ही घेते पानात आणि याच्या गोट्या सोडले की मस्त लागतात. किती मस्त दिसता बघू शकताय तुम्ही.
आता ही शाक घेऊन येलोय दारात, तुम्ही पण खाऊ का? मस्त झाली शाक. शूट करणारो कोण नाही, त्यामुळे माझा मी आज खायत काय शूट करताय. शाक मस्त झाली हा, तिखट पण हा, आणि माका तिखट लय आवडता. दररोज मी या इल्यावरती क्रिकेट खेळूक जाय, पण आज कंटाळो येलो तर त्यामुळे मी आज क्रिकेट खेळूक नाही जाऊ. आणि आमच्याकडे मच्छर लय झालेत गावामध्ये, पूर्ण गावामध्ये मच्छर झालेत. तर त्यामुळे आता शेणी गावतात काय बघताय रोडवर, म्हणजे रात्रीचे पेटव गावतात नॅचरल. सुकलेलं शान पेटवल्यावर मच्छर गायब होतात. आणि आता थोडीफार करवंद पण पिकूक सुरुवात झालेली हा. तर या बघा सुकलेला शान गावला आपणाक, या घेऊन जाऊया या. आणि अजून थोडासा या ह्या रतांब्याचं झाड आहे, रतांब्याचा म्हणजेच कोकमचा. आणि खाली बघू शकताय तुम्ही बरेच कोकम पडले आहेत हे खाली, हे बघा सगळे रतांबे पडले आहेत. तर आता आपला काम झाला शेणी गोळा करूचा. दोन तीन शेणी गावले तर तो बस झालो. केमिकल वापरण्यापेक्षा ह्या वापरलेला बरा असा माका वाटतं, तर त्यामुळे मी शेणी लावून बघूया होतला. केमिकल असल्यावर धुराने मग त्रास होता, त्यापेक्षा नॅचरल गोष्टी वापरलेल्यो खूपच चांगल्यो. तुमका कशाबद्दल ब्लॉग बघूक आवडतीत ता कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे त्या प्रकारचे ब्लॉग बनवूक गावतीत माका. कारण बऱ्यापैकी मी ब्लॉग बनवलेले आहेत, तर त्यामुळे नवनवीन विषय सुचनत नाही. पण तुम्ही सिटीमध्ये असल्यामुळे तुमका माहिती असतला तुमका काय बघूक आवडता, तर त्यामुळे कमेंट करून माका नक्की सांगा. आता साडेपाच वाजत इले, आता काय क्रिकेट खेळूक जाऊन अर्थ नाही. आपल्याकडे पेरू पण लागले आहेत तशी, आणि चूर्णांचो तर व्हिडिओ ऑलरेडी केलेलो आम्ही. पाऊस पडून गेलो त्यामुळे मस्त वाटतं थंडगार आज आज जरा. या हा पेरवणीचा झाड म्हणजेच पेरूचा झाड, आणि त्याच्यावर हा ह्या भला मोठा पेरू. आणि या पेरू लय दिवसापासून माझी वाट बघी होता, शेवटी त्याची आज हौस पूर्ण करतोय. लय दिवसापासून पेरू होणार होता, माका खा माका खा.
हे बघा दोन गावलीत पेरो, वरती पण आहेत, पण दोन खाऊया आपण. वा, अजून एक दोन काढतोय, करणला पण होय. या मका ठेवते. चालून चालून दम पण लागलो आणि ताण पण लागली. ही चूर्ण ठेवते खाली आणि ताव मारूया ह्याच्यावर. याचा कपड्यावर पाणी पडलं तर डाग पडता, त्यामुळे असं वाकडं राहून पिते. जरा बरा वाटला, ताकद दिली. आता पुढचा प्रवास सुरू कर. तर मंडळी, ही आमची बाग आहे घरासमोरची आणि हय आम्ही वेगवेगळ्या प्रकारची झाडं लावलेली आहेत, फुलझाडं आणि फळझाडं. आणि आताच थोड्या वेळापूर्वी काकान पाणी शिपलेलं आहे का. आणि या बाजूक ह्या तुतूचं झाड आणि त्याच्यावर हे चढली हा घेवड्याचा वेल, त्याच्यावर चढलेला. आणि तुतूचं झाड पण ह्या मोठा हा, बघू शकताय तुम्ही. एका तुतू पण लागलेत, दाखवते मी तुमका. हे बघा,
थांब बरोबर.
मस्त लागतात हे तुतू पण, लाल झाल्यावर मस्त लागतात, लाल किंवा काळे. हे बघा, अजून दोन तीन गावतात काय बघूया. तो हा पण वरती आहे तो, याच्यावर दिसेना काय. करण दररोज खाता त्यामुळे ते राहत नाही. दररोज तुतू गावलेले पण हे कच्चेच अजून, त्यामुळे आंबट लागतात. आणि या बागेतच आम्ही ह्यो भुई चाफो लावलेलो बघू शकताय. या एक मुळा आणि या बाजूक एक ह्या ज्या दिसतात ह्या. आणि दररोज हे सकाळचे भुई चाफे लागतात. आता उद्या ह्यो फुलतलो, ह्यो एक ह्यो एक, हे मोठे मोठे आहेत ते फुलतले उद्या. मस्त वाटतं आणि सुगंध पण भारी असतं यांचं, या भुई चाफ्याचं. असं जमिनीत न उगता. उद्या जर उगलो तर मी तुमका दाखवते उद्या सकाळी. तर मंडळी, आजच्या व्लॉगमध्ये एवढाच. आजचा व्लॉग आवडलो असाल तर लाईक कमेंट शेअर नक्की करा आणि चॅनलवर नवीन असलास तर चॅनलला पण सबस्क्राईब करू विसरू नका. आता आपण पुढच्या व्लॉगमध्ये भेटूया, तोपर्यंत काळजी घ्या आणि स्वयं रहा. Bye bye.